केगाव सोलापूर येथील भारतरत्न इंदिरा गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रशिक्षण व रोजगार विभागाच्या वतीनं अंतिम वर्ष संगणक विज्ञान व अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी क्यू स्पायडर्स कंपनीचा कॅम्पस ड्राईव्ह यशस्वीपणे आयोजित करण्यात आला. या कॅम्पस ड्राईव्हचे आयोजन क्यू स्पायडर्सच्या टीममधील कुमारी खुशबू मॅडम व कुमारी शिबा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून निवड प्रक्रिया राबवली. कार्यक्रमास महाविद्यालयाचे चेअरमन इंजिनियर रवींद्रजी डी गायकवाड, प्राचार्य डॉक्टर अनिल देशमाने, प्रशिक्षण व रोजगार अधिकारी प्राध्यापक AY Makandar, academic dean प्राध्यापक अझरुद्दीन पेरमपल्ली, विद्युत व ENTC विभाग प्रमुख डॉक्टर संजीव भोरले तसेच सर्व विभाग प्रमुख, विभागीय समन्वयक, प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कॅम्पस ड्राईव्हमध्ये एकूण 15 विद्यार्थ्यांची निवड झाली असून हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी नवे रोजगाराचे दालन उघडणारा ठरला आहे. उद्योग शैक्षणिक सहकार्याद्वारे रोजगार क्षमतेत वाढ घडवून आणण्याच्या महाविद्यालयाच्या वचनबद्धतेला अधिक बळकटी मिळाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नेहा इनामदार यांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी प्रशिक्षण व रोजगार विभागाच्या पुढाकाराचे कौतुक केले व तसेच विद्यार्थ्यांना रोजगाराच्या उत्तम संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल क्यू स्पायडर्स टीमचे आभार मानले.